आई साहेबाला वाटलं आता देव तसं येणार नाही, काहीतरी युक्ती करावी लागल. तसं देव भक्ताला सोडून येतच नाही, युक्ती करावी लागेल. लक्ष्मी आई साहेबांना काय केली, हातात राखी घेतली आणि राजा बलीच्या घरी राखी बांधण्याकरता आले. श्रावण शुद्ध पौर्णिमा होती. श्रावण शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी महालक्ष्मी देवीनं राजा बलीला पहिली राखी बांधली बरं का महिला मंडळ. पहिली राखी महालक्ष्मी देवीनं राजा बलीला बांधली. मग तेव्हापासून आपण रक्षाबंधन हा सण साजरा करतो नाही. किती गरीब असू द्या बहीण आणि किती गरीब असू द्या भाऊ, पण बहीण भावाला राखी बांधल्याशिवाय राहत नाही, कारण ते बहीण भावाच्या प्रेमाचा सण आहे हो. किती दिवस सासरामध्ये मुलगी काढल, पण रक्षाबंधनचा सण आला की ती आपल्या भावाला राखी बांधल्याशिवाय राहत नाही. लक्षात ठेव जा, राखी किती रुपयाची असते ना याला महत्व नसते, पण त्या राखीमधलं प्रेम महत्वाचं असतं. म्हणून रक्षाबंधन हा सण तेव्हापासून सुरू झाला. श्रावण शुद्ध पौर्णिमेपासून तर अश्विन वद्य अमावस्येपर्यंत म्हणजे दोन ते अडीच महिने महालक्ष्मी देवी आपल्या भावाच्याच घरी राहिली, भावाच्याच घरी राहिली. रोज भावाच्या घरी मस्त आनंदानं बसावं, मौज मजेत राहावं, बहिणीच्या हातचा आयतं गरम गरम जेवण करावं. दोन अडीच महिने झाले लक्ष्मी घरीच नाही गेली. शेवटी लक्ष्मीने आपल्या भावाला सांगितलं, दादा जातो आता मी घरी, मलाही कोणी विचारणार आहे. राजा बलीनं सांगितलं, ताई काय पाहिजे ते माग तुला. लक्ष्मी देवीने सांगितलं, दादा तुझ्या आशीर्वादानं मला सगळ्या गोष्टी आहे रे दादा, काहीच नको मला, तुझ्या आशीर्वादानं मी माझ्या घरी सुखी आहे. लक्षात ठेव जा, सासरात मुलगी किती दुःख भोगू द्या, किती दुःखी असू द्या, पण ती मुलगी आपल्या माहेरच्या लोकांना जेव्हा निरोप देते ना तेव्हा सुखाचाच निरोप देते हो. मी सांगत असते कथेमधून माझ्या की माहेर आणि सासरमधला फार मोठा फरक असतो महिला मंडळ, फार मोठा. माहेरात जे असतं ना ते सासरात कधीच मिळत नाही हो, मुलीला कधीच नाही मिळत. सांगू तुम्हाला, माहेरामध्ये एखाद्या वेळेला मुलीच्याकडून जर एखादी चुकी झाली ना तर त्याची माय तिच्या चुका पदरात घालते हो माहेरामध्ये. पण तीच मुलगी जेव्हा सून म्हणून सासरी जाते त्याला त्या सुनेकडून जर का चुकलं ना तर या सासरामध्ये सुनेच्या चुका कधीच माफ नाही केल्या जातो, त्यालाच सासर म्हणतात, कधीच नाही. एखाद्या वेळेला का भाजीमध्ये तिखट मीठ जास्त झालं ना तर सासू हजार शिव्या देऊन जाते सुनेला, हजार शिव्या. पण तीच जर मुलगी माहेरात चुकली तर माय अपराध पोटात घालते. पण लक्षात ठेव जा, सासरामध्ये कितीही दुःख असू द्या मुलीला, पण मुलगी आपल्या माहेरच्या लोकांना कधीच त्रास होऊ नये म्हणून ती मुलगी आपल्या माहेरामध्ये सुखाचा निरोप देत असते.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी है मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
सासरा माझा बापाजी, सासू माझी आई खरी.
सासरा माझा बापाजी, सासू माझी आई खरी.
सासरा माझा बापाजी, सासू माझी आई खरी. बघ माझ्या बघ माझ्या जीवा भावाला, भावाला सुखी है मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
ऐका मायबाप, ऐका. सासरामध्ये जेव्हा मुलगी राहते ना, गोडी हातमोरच्या महिला तुम्ही सांगा, आपल्या आईची बरोबरी सासू करू शकते का हो? सासू आईची बरोबरी करते? अरे मुलीला जर का ताप आला ना तर ती माय रात्र रात्र तिच्या खाटेवरून उठत नाही. गरम पाण्याच्या थंड पाण्याच्या पट्ट्या डोक्यावर ठेव, माझ्या ताईचा ताप कमी झाला पाहिजे, ताईचा ताप कमी झाला पाहिजे. पण तीच मुलगी जेव्हा सून म्हणून सासरात राहते, सुनेचं अंग तापू द्या, सासू तीनदा तिच्याकडे पाहते, मान फिरवते, पण जवळ जाऊन हात लावून नाही पाहत सुनेला ताप आला का म्हणून.
आईची बरोबरी सासू कधीच नाही करू शकत. एखाद्या वेळेला कामाचा कंटाळा आला तर ती मुलगी आईला सांगते, अगं आई आज खूप थकले ग मी, आज मी काहीच नाही करणार. आई म्हणते राहू दे बाई. पण सासरात कंटाळा आल्यावर महिला मंडळ तुम्हाला किती कंटाळा येऊ द्या गड्या, आणि तुमचं काम झाल्याशिवाय तुम्हाला आराम नाही करताय. सासरमध्ये काम करा आणि मग आराम करा, हा फरक आहे. तरी सुद्धा या मुलीला वाटतं माझ्या आई वडिलाला माझं दुःख होऊ नये. ते माय विचारत असते तिला, बाई कशी आहे ग तुझी सासू स्वभावानं? तुझा सासरा सासू बिचारीला कधीच चांगलं म्हणत नाही, पण आई वडिलाला त्रास होऊ नये म्हणून ही मुलगी सांगते, अगं आई
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. भक्त माझ्या भक्त माझ्या जीवा भावाला भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी
माझ्या भावाला तू भावा, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगना देवी माझ्या भावाला तू भावा, सुखी आहे मी माझ्या गावाला.
लक्ष्मी देवीनं सांगितलं, दादा तुझ्या आशीर्वादानं सगळं काही मला आहे, पण बहीण भावाचं प्रेमच वेगळं असतं बरं, खरंच वेगळं असतं बहीण भावाचं प्रेम. बहिणीचं काही दुखू द्या गड्या, बहीण आजारी पडू द्या आणि भावाला निरोप जाऊ द्या, भावाला निरोप जाऊ द्या. शेवटी बहिणीची माया भावालाच येते ना हो. कसाही असू द्या आपला भाऊ, किती गरीब असू द्या, पण बहिणीच्या केसाला धक्का लागला तर भावाच्या केसाला धक्का लागतो मायबाप, भावाला नाही सहन होत. ताई माझ्या घरी चटणी भाकरी खा, पण तुझ्या घरी त्रास सहन करू नको. ही भाऊ असतो, तो भाऊ असतो मायबाप.
राजा बलीनं सांगितलं, महालक्ष्मी देवी म्हणते, दादा मग द्यायचंच असेल ना तुला तर फक्त एक नौकर तेवढा मला दे. ताई एक नौकर काय मागते, हजार घेऊन जा नौकर तुला कामाला. नाही दादा, हजार नको, तुझी एकच पाहिजे. कोणता? तो पहिल्या नंबरच्या दरवाजावर जो उभा आहे ना तेवढा एक नौकर दे तुझा. राजाच्या काही लक्षातच येईना, तोच का मागते, तू त्याला ओळखते? लक्ष्मी देवीनं मान हलवली, बोलवलं त्याला, वामन भगवंताला बोलवलं, वामना इकडे, तू या बाईला ओळखतो? त्याने मान हलवली. हा दे राजा. कोण आहात तुम्ही दोघं, प्रगट व्हा. त्यावेळेला अश्विन वद्य समाव अश्विन वद्य अमावस्येची संध्याकाळ होती आणि संध्याकाळच्या वेळेला त्या नगरामध्ये लक्ष्मी नारायण भगवान प्रगट झाले. जिकडे तिकडे दिव्याच्या ओळी लावल्या. मग तेव्हापासून आपण दिवाळी हा सण साजरा करतो. दिवाळीच्या दिवशी फक्त लक्ष्मी पूजन करायचं नाही, तर लक्ष्मी नारायणाचं दोघाची पूजा करायची. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी नारायणाची दोघाची पूजा करायची. दिवाळी. आता दिवाळीचा दुसरा दिवस निघाला. महालक्ष्मी देवी जाण्याकरता निघाली, भगवान परमात्मा जाण्याकरता निघाले. त्यावेळेला राजा बलीनं सांगितलं, देवा आतापर्यंत तुम्ही माझ्या दारात नोकर म्हणून सेवा केली, आज तुम्ही देव झालात, आजच्या दिवस माझ्याकरता मुक्काम करा. आणि देवा ऐका, आजचा दिवस माझ्या नावाने ओळखला जावा. राजा बलीनं माग वरदान मागून घेतलं देवाला. म्हणून दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी आपण काय साजरी करतो? बलिप्रतिपदा. बली बलीनं मागितला म्हणून बलिप्रतिपदा. आता दिवाळीचा तिसरा दिवस उजाडला, बलिप्रतिपदेचा दुसरा दिवस उजाडला. त्या दिवशी लक्ष्मी देवीने राजा बलीला आरती ओवा लक्ष्मी देवीने राजा बलीला आरती ओवाळली आणि बलिराजानं भेटवस्तू दिली दे भगवंताला. तेव्हापासून बहीण भावाला आरती ओवाळते आणि भाऊ फुल न फुलाची पाकळी भेटवस्तू देतो. तेव्हापासून आपण काय साजरी करतो? भाऊबीज. कितीही अडचण असू द्या, पण भाऊबीज आली की बहीण भावाचीच वाट पाहणार. माझा भाऊ आला नाही, माझा भाऊ आला नाही, माझा भाऊ आला नाही. लक्षात ठेव जा, बहीण भावाचं नातं कसं असतं. भाऊ किती गरीब असू द्या, बहीण किती गरीब असू द्या, पण त्यांच्या गरिबीमध्येही भाऊबीज हा सण इतका महत्त्वाचा आहे. बहीण भावाच्या प्रेमामध्ये इतका महत्त्वाचा आहे. सगळ्याचे भाऊ आलेले असावे आणि एखाद्या मावडीचा भाऊ नाही येऊ द्या, ती अशी आतुरतेनं वाट पाहते, माझा भाऊ का नाही आला, का नाही आला. काय म्हणते ती सांगू? हरी आला दिन हा वर्षाचा, बहीण भावाच्या प्रेमाचा का नाही आला दादा, मला माहेरी नेण्याला. का नाही आला दादा, मला माहेरी नेण्याला. मी लाडाची बहीण, मी लाडाची राहीन, पोळी तुपाची खाईन, पोटी उपाशी राहीन. आला दिन हा वर्षाचा, बहीण भावाच्या प्रेमाचा. का नाही आला दादा, मला माहेरी नेण्याला. वाट पाहते तेव्हापासून फार वेगळं नातं आहे बहीण भावाचं, सांगण्याची गरज नाही आहे. प्रत्येकाला माहिती आहे की भावाचं बहिणीचं नातं किती जवळचं आणि किती गोड असतं. सांगू तुम्हाला, एखादी वस्तू जर का भावाला घ्यायची झाली, ऐका, एखादी वस्तू बहीण सासरात, भाऊ माहेरात, पण भाऊ जर एखादी वस्तू घ्यायला गेली तर पटकन आपल्या बहिणीला फोन लावतो, ताई अगं मी कपड्याच्या दुकानात आलो, मला शर्ट घ्यायचं, सांग ना कोणत्या कलरचं घेऊ. तुमचं सोडा बरं का, माझा अनुभव आहे. माझ्या भावाला काही घ्यायचं असलं तर पहिला फोन असतो मला, काही घ्यायचं असू द्या, दीदी सांगा काय घेऊ, विचारल्याशिवाय घेत नाही. हे प्रेम आहे, हे प्रेम आहे बहीण भावाचं. आणि एक तरी भाऊ असला पाहिजे बरं, एक तरी भाऊ असावा. ज्या बहिणीला भाऊ नाही ना त्या बहिणीला विचारा, भाऊबीजीच्या दिवशी त्या बहिणीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येतात. मी सांगेन, ज्या बहिणीला भाऊ नाही ना त्या भाऊ लोकांना त्यांना न बोलवता त्याच्या घरी जात जा त्या दिवशी सणाला, आणि त्यांच्याकडून आपल्या हाताला राखी बांधून घेत जा, आपल्या हाताला राखी बांधून घेत जा. कोणाचाही भाऊ बना, कारण भावा इतकं पवित्र नातं दुसरं कोणतंच नाही आहे, बहिणी इतकं पवित्र नातं दुसरं कोणतंच नाही आहे. अरे ज्याला भाऊ नाही ना त्या बहिणी चंद्राला आरती ओवाळतात भाऊबीजीच्या दिवशी, चंद्राला चंद्राला आरती ओवाळतात. फार वेगळं नातं आहे. बहिणीचं सुख दुःख, बहिणीवर सुख दुःख आलं की जबाबदारी भावावर येत असते, आणि ती बहीण सुद्धा भावाच्याच आश्रयाला जात असते. दादा आता तुझा आश्रय हवा आहे मला.
महालक्ष्मी देवीने आरती ओवाळली, भाऊबीज हा सण साजरा केला आणि महालक्ष्मी देवी वामन भगवंताला घेऊन वैकुंठात निघून गेल्या. तेव्हापासून आपण दिवाळी, बलिप्रतिपदा, भाऊबीज आणि रक्षाबंधन हा सण साजरा करतो.